नमस्कार. Eternal मराठीच्या या नव्या मालिकेमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ही नवी मालिका आहे गणपती विशेष. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. महाराष्ट्रात गणेशोत्सवाचं एक आगळं वेगळं स्थान आहे. गणेशोत्सवाचे दिवस आपल्याला पुढे वर्षभर पुरणारी एक वेगळीच ऊर्जा देतात नाही? गणपती ही विद्येची देवता आहे, कलांचा अधिपती आहे. तो लहान थोर सगळ्यांचा लाडका गणपती बाप्पा आहे. गणपती देवांचा सेनापती आहे, दीनदुबळ्यांचा सांगाती आहे, साहित्याचा ज्ञाता आहे, भक्तांचा रक्षणकर्ता आहे. रणभूमीपासून रंगभूमीपर्यंत सर्व ठिकाणी निरंतर अग्रस्थानी राहणारा आहे. कोणत्याही कार्यारंभी आपण आधी गणेश पूजन करतो. कार्याचा श्री गणेशा करणं असंच म्हणतो. गणपती बाप्पाविषयी कितीतरी स्तोत्र आहेत, आरत्या आहेत, त्यापैकी अनेक आपल्याला पाठही असतात, पण त्यांचे सगळे संदर्भ आपल्याला माहीत असतात असं नाही. आणि म्हणून असं वाटलं की या निमित्ताने आपल्या लाडक्या बाप्पाची विविध रूपं समजून घेण्याचा प्रयत्न तर करूया, पण त्याआधी बाप्पाला वंदन करून आपल्या भागाची सुरुवात करूया. प्रारंभी विनती करू गणपती, विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे, आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे, देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा, भक्ता बहुतोषवी.
गणपतीच्या विविध रूपांविषयी बोलत असताना असं वाटलं की सुरुवात आधी त्याच्या नावांपासून करावी आणि मग लक्षात आलं की ती वेगवेगळ्या प्रकारची नावं आहेत गणपती बाप्पाची. काही नावं ही त्याच्या रूपाचं वर्णन करणारी आहेत, म्हणजे गजानन, शूर्पकर्ण इत्यादी. तर काही नावांशी काही गोष्टी निगडीत आहेत. आणि हेच संदर्भ पाहत असताना हाती आलेली थोडी माहिती तर अशी होती की ज्यांनी चक्क थक्क व्हायला व्हावं. आता हेच बघा, ज्योतिर्भास्कर जयंत साळगावकर आपल्याला सांगतात की देवनागरी लिपी जिचा आज आपण लेखनासाठी वापर करतो तिचा सुद्धा निर्माणकर्ता स्वतः गणेश आहे. कारण गणपती सहस्त्रनामामध्ये त्याचं एक नाव सांगितलेलं आहे, लिपी पद्मासनाधार, म्हणजे जो अक्षरयुक्त कमलासनावर विराजमान आहे. अक्षर म्हणजे मातृका, तर मातृका पद्मावरती गणेश विराजमान झालेले आहेत. अ पासून न्य पर्यंतचे सगळे वर्ण हे मंत्रशास्त्रामध्ये मंत्रांची बीजं आहेत आणि त्यांना प्रभावशाली कोण करतं तर साक्षात श्री गणेश. आता गणेश या नावाचीच गंमत बघा, म्हणजे त्याचं जे लिखित रूप आहे त्याचीही गंमत. बाकी सगळी अक्षरं तुम्ही वर्णमालेतली पहा, ती रेघेला धरून उभी असतात. म्हणजे क, ख, प, ट कोणतंही अक्षर पहा, पण अपवाद आहे तो तीन अक्षरांचा, ग, ण आणि श. ही तीनही अक्षरं किंवा व्यंजनं कान्यासारखी उभी रेघ बाजूला घेऊन उभी राहतात. आणि गंमत म्हणजे आपल्या लिपिमालेमध्ये याच क्रमाने येतात. गणेश या नावाच्या लिखित रूपाची ही वैशिष्ट्य म्हटली पाहिजे. आता तो गणेश आहे म्हणजे तो गणांचा नायक आहे, म्हणूनच गणपती आहे. पण गण म्हणजे तरी काय, तर समूह. कारण गण या धातूचा अर्थच मोजणे, मोजून केलेला गट म्हणजे गण. पण बघा, गण म्हणजे गर्दी नव्हे, गणामध्ये संघटन अपेक्षित आहे. आता यावरून तो समूहाचा नायक अर्थात नेता झाला. ज्याचं नेतृत्व गणपती बाप्पा करतो तो समूह तरी कोणता, तर याचं उत्तर कितीतरी वेगवेगळ्या प्रकारे देता येईल. श्री गणेश भगवान शंकरांचे सुपुत्र आहेत, त्यामुळे त्यांचं वास्तव्य शिवगणांमध्ये आहे. त्या शिवगणांचे ते नायक आहेत, ते देवांचे सेनापती आहेत. कोणत्याही सैन्याचं विभाजन हे वेगवेगळ्या तुकड्यांमध्ये केलं जातं. तसंच शिवाच्या गणांचे किंवा देवाच्या सैन्यांचे जे वेगवेगळे वर्ग आहेत किंवा गण आहेत त्यांचा गणपती हे नायक झाले. पण मग एका गणाची व्याप्ती किती मोठी असावी, तर असं मानलं जातं की हा गण वीस जणांचा आहे. आता वीसच का? कदाचित यासाठी की आपल्या हाताला आणि पायाला मिळून वीस बोट आहेत. म्हणजे कोणत्याही साधनाशिवाय मोजायचं म्हटलं तर आपण किती कमाल संख्या मोजू शकतो, किती जास्तीत जास्त संख्या मोजू शकतो, तर वीस. मग या वीस घटकांचा एक गण आणि त्याचा नायक मिळून झाली संख्या एकवीस. आता लक्षात येतंय का की बाप्पाला एकवीस ही संख्या इतकी का प्रिय आहे? अर्थात हा झाला एक विचार. आता आपल्याला पहिल्यांदा गणपती हा शब्द कुठे वाचायला मिळतो, तर ऋग्वेदामध्ये. वैदिक वाङ्मयात ऋचा येते, गणानाम त्वाम गणपतीम हवामहे कविम कवीनाम उपश्रवस्तमम ज्येष्ठराजम ब्रह्मणाम ब्रह्मणस्पत आनह शृण्वन नुतुभिः सित सादनम. तिथे या मंत्राची देवता ब्रह्मणस्पती सांगितली आहे. ब्रह्मणस्पती हा मंत्रांचा स्वामी मानला जातो, ज्यामुळे मंत्राला मंत्रत्व प्राप्त होतं अशी देवता म्हणजे गणेश. एरवी आपण शब्द उच्चारतो ते केवळ अर्थ सांगतात, मंत्रामध्ये मात्र शब्दच असे असतात की ज्यांना काही सामर्थ्य प्राप्त झालेलं असतं. हे सामर्थ्य कुणामुळे प्राप्त होतं, तर ब्रह्मणस्पतीमुळे, अर्थातच गणपती बाप्पामुळे. तो स्वतः कविश्रेष्ठ आहे, सर्व कवींची प्रेरणा आहे, तो वाणीची देवता आहे. आता आपण शाळेत काय शिकलो होतो आठवा बरं. शाळेत आपण काव्यामधली वृत्त शिकलो होतो आणि त्यामध्ये काय होतं, अक्षरगणवृत्त होती, मात्रागणवृत्त होती. म्हणजे गण याचा अर्थ अक्षरांचा किंवा वर्णांचा समूह असाही होऊ शकतो. आता आणखी एक वेगळा अर्थ बघूया.
ग म्हणजे ज्ञान आणि न म्हणजे निर्वाण. इहलोकी आणि परलोकी सुद्धा तारून नेणाऱ्या ज्ञानाचा स्वामी म्हणजे गणेश. बघितलं, एकाच नावाकडे आपल्या परंपरेने किती वेगवेगळ्या प्रकारे पाहिले. गणपतीचं संकटनाशन स्तोत्र म्हणजेच प्रणम्य शिरसा देवम आपल्यापैकी अनेकांना तोंडपाठ असतं. त्यात गणपतीची बारा नावं सांगितली आहेत. त्यातलं पहिलंच नाव आहे वक्रतुंड. आता वक्रतुंड म्हणजे काय, तर गणपतीची जी वळणदार वाकडी सोंड असते त्यामुळे त्याला वक्रतुंड म्हणतात असा अर्थ आपण सर्वसामान्यपणे घेतो. पण इथे आणखीन एक अर्थ संभवतो. संस्कृत वचनानुसार वक्रांतुंडयती इति वक्रतुंडहा, म्हणजे जे विकृत लोक आहेत, जे अधर्माच्या मार्गावर चाललेले आहेत, त्यांना दंड करून त्यांना सरळ धर्म मार्गाकडे घेऊन येणारा देव म्हणजे वक्रतुंड. बाप्पाचं आणखी एक आपल्याला अतिशय परिचित नाव म्हणजे एकदंत किंवा त्यांना एकशृंग असंही म्हणतात. आता श्रींना एकच दंत आहे जो अखंड आहे. दोन दातापैकी उजवा दात हा पूर्ण असून डावा मोडलेला असतो. या एकदंत नावाविषयी आपण कथा ऐकलेल्या असतात. कैलासाच्या प्रवेशद्वाराचं रक्षण करत असताना त्यांनी भगवान परशुरामांना प्रवेश नाकारला. त्यावेळी त्यांच्यात जे युद्ध झालं त्यामध्ये परशुरामांचा परशु लागून गणेशाचा एक दात तुटला म्हणून ते एकदंत झाले अशी कथा आपण ऐकलेली असते. याविषयी आणखीही एक कथा सांगितली जाते. महर्षी व्यासांनी जेव्हा महाभारत लिहायला घेतलं तेव्हा त्यांनी गणपती बाप्पांना आपला लेखनिक म्हणून पाचारण केलं. आता गणपती बाप्पांनी लेखनिक व्हायचं ठरवलं खरं, पण ते गणपती बाप्पाच, त्यांनी अट घातली. ते महर्षी व्यासांना असं म्हणाले की मी लिखाण करेन, अगदी आनंदाने मी महाभारत लिहीन, पण माझी अट एकच आहे की तुम्ही सांगताना कुठेही थांबायचं नाही. आता महर्षी व्यासांना प्रश्न पडला, एवढं मोठं महाभारत, त्याचं इतकं गुंतागुंतीचं कथानक, ते सांगत असताना मध्ये अजिबातच थांबायचं नाही असं कसं बरं होईल? मग ते म्हणाले ठीक आहे, मला तुमची अट मान्य आहे, पण माझीही एक अट आहे. माझी अट अशी की तुम्ही सुद्धा तुम्हाला संपूर्णपणे कळल्याशिवाय लिहायचं नाही. म्हणजे नुसतंच ऐकतो आहे आणि लिहून घेतोय असं चालणार नाही, अर्थबोध व्हायला हवा. आणि मग महर्षी व्यासांनी काय केलं तर थोड्या थोड्या श्लोकांनंतर ते मध्ये कोडी घालायचे. आता ही कोडी सोडवत असताना अर्थातच गणपती बाप्पांचा थोडा वेळ जायचा आणि तेवढ्या वेळामध्ये महर्षी व्यासांना पुढच्या कथानकाची रचना करता यायची. दोन बुद्धिमान जेव्हा एकमेकांसमोर येतात तेव्हा काय होऊ शकतं याचं उत्तम उदाहरण या कथेत आहे. आणि हे करत असताना झालं असं की महर्षी व्यास आता उत्तम पद्धतीने कथा सांगता आहेत आणि गणपती बाप्पा ती लिहून घेता आहेत आणि अट काय आहे की थांबायचं नाही, सलग हे लिखाण चाललं पाहिजे. आता ही अट दोन्ही बाजूला लागू झालेली आहे, त्यामुळे गणपती बाप्पांचा अचानक पेन म्हणा म्हणजे त्या काळातली लेखणी ही तुटली.
आता लिखाण तर थांबवायचं नाही. मग अशा वेळेस गणपती बाप्पांनी आपला दात तोडला, तो शाईत बुडवला आणि लिहायला पुढे सुरुवात केली. का तर लिखाणामध्ये विराम यायला नको. आपला निश्चय कसा असावा हे गणपती बाप्पाची एकदंत मूर्ती आपल्याला सांगते. आणखी एक गंमत सांगू का? आपल्याला आवडत्या मोदकांचा संबंध सुद्धा बाप्पाच्या एकदंत असण्याशी आहे. कसा? तर आता बाप्पाचा दात पडला होता. दात पडल्यावर काय होतं, आपल्याला नीट खाता येत नाही. आणि असं जेव्हा होतं की आपलं मूल नीट खात नाहीये, आई काय करते? आई हमखास आजीला फोन लावून विचारते की काय करू ग, तुझं नातवंड नीट खात नाहीये. तसाच पार्वतीने सुद्धा आपल्या आईला विचारला सल्ला की मी काय देऊ गणपती बाप्पाला, त्याचा दात पडलाय, त्याला नीट खाता येत नाहीये. आणि त्यावेळेस त्याच्या आजीने, म्हणजे गणपती बाप्पाच्या आजीने मैनावतीने पहिल्यांदा हे असे मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक केले अशी कथा सांगण्यात येते. अर्थात या संदर्भात आणखीही वेगवेगळ्या कथा आहेत, पण मोदकाचा अर्थ तरी काय, तर आनंद देणारा. मोदक, मोद म्हणजे आनंद, जो आपल्याला आनंद देतो तो मोदक. आणि मोदक हे ज्ञानाचं प्रतीक सुद्धा मानलं जातं. तर आता पुन्हा आपल्या या एकदंत नावाकडे येऊया. या नावाशी निगडीत या विविध कथा तर आहेतच, पण अध्यात्मामध्ये त्याचा अर्थ काय? तर एकदंत म्हणजे एका ब्रह्मतत्वाचं प्रतीक. एकनाथ महाराज म्हणतात, नमन श्री एकदंता एकपणे तुची आता, एकी दाविसी अनेकता परी एकात्मता न मोडे. गणपती बाप्पा हे एकच तत्व आहे जे नानाविध रूपाने आपल्याला जगात साकार झालेलं दिसतं. एकदंतचा आणखी एक अर्थ सांगितला जातो. असं म्हणतात की हे दोन दात म्हणजे श्रद्धा आणि मेधा अर्थात बुद्धी. एक वेळ बुद्धी खंडित होऊ शकते, तो दात तुटला तरी चालेल, पण श्रद्धा मात्र अभंग आणि अखंड असावी. म्हणूनच श्रद्धा हा अखंड दंत आहे, तर मेधा म्हणजे बुद्धी, आकलन शक्ती हा अपूर्ण दंत मानला जातो. आता आपल्या याच संकटनाशन स्तोत्रामध्ये आलेल्या इतर नावांचा विचार करूया. एक नाव येतं कृष्ण पिंगाक्ष. कृष्ण म्हणजे काळा आणि पिंग म्हणजे धुरकट. तर असा पृथ्वीचा गडद काळा वर्ण आणि ढगांचा धुरकट रंग असा ज्याच्या डोळ्यांचा रंग आहे तो कृष्ण पिंगाक्ष. म्हणजे एका अर्थाने ज्याचे डोळे पृथ्वी आणि आकाश या दोनही तत्वांना व्यापून आहेत, सगळं काही पाहू शकतात, तो कृष्ण पिंगाक्ष. किंवा गजवक्त्र हे नाव आहे, त्याचा अर्थ अर्थातच गजानन म्हणजे ज्याचं मुख हे गजासारखं आहे तो. आणखी एक नाव येतं लंबोदर, लंब उदर, ज्याचं पोट मोठं आहे तो. याही बाबतीत संत एकनाथ महाराज असं म्हणतात, सुखाचे पेलले दोंद, म्हणजे इतकं सुख आहे की त्या सुखामुळे त्याचं दोंद असं मोठं झालेलं आहे. सुखाचे पेलले दोंद, नाभी आवर्तला आनंद, बोधाचा मिरवे नागबंध, दिसे सन्नध साजिरा. आपण गणपती बाप्पाच्या मेखलेमध्ये नाग अनेकदा पाहिलेला असतो, त्याचंही वर्णन एकनाथ महाराजांनी केलंय. आपल्या सगळ्यांचे अपराध पोटात घालतो म्हणूनही बाप्पा लंबोदर आहे असं म्हटलं जातं. आणि असंही म्हणतात की भगवान शंकरांनी डमरू वाजवला आणि त्यातून गणपती बाप्पांना वेदांचं ज्ञान झालं आणि त्याचबरोबरीने इतर अन्य ज्ञानशाखांचंही त्यांना ज्ञान झालं. मग त्यामध्ये नृत्य असेल, संगीत असेल, विज्ञान असेल, कितीतरी वेगवेगळे विषय. आता हे इतके सगळे विषय असल्यामुळे आणि ते ज्ञान त्यांनी पोटात साठवलेलं असल्यामुळे त्यांचं पोट विशाल झालं. गणपती बाप्पांचं आणखीन एक नाव आहे, ते म्हणजे विकट. या नावाचा काय बरं अर्थ असावा, तर जो आपल्याला वेगळा वाटतो, इतर सगळ्या तत्वांपेक्षा जो अतिशय वेगळा आहे असा तो विकट, म्हणून त्याला विकट म्हटलंय. गणपती बाप्पाचं एक नाव विघ्नेश असंही आहे. या नावावरून खूप चर्चा झालेली दिसते, कारण तो आपल्याला विघ्नहर्ता म्हणून माहिती आहे, म्हणजे संकटाचं निवारण करणारा. पण विघ्नेश म्हणजे विघ्नांचा ईश, म्हणजे स्वतःच संकटांचा निर्माता असा आहे का गणपती बाप्पा? यावरून खूप चर्चा झालेली दिसते. आणि एक मत असंही त्यामुळे आलं की गणपती बाप्पा हा आधी आर्येतर देव असावा आणि तिथे त्या देवाचं स्वरूप विघ्न निर्माण करणारा असं होतं. पण जो विघ्न निर्माण करणारा आहे त्याची प्रार्थना करून त्याला शांत केलं की तो विघ्न दूरही करेल, असं त्याचं मंगलकारी रूप हे पुढच्या काळामध्ये साकार झालं असावं असं विद्वानांचं एक मत आढळतं. अर्थात ते आपल्याला किती पटतं किती नाही हा विचार प्रत्येकाने करावा. पण या संदर्भामध्ये पुराणात एक कथा येते, ती त्याच्या विनायक रूपाशी निगडीत आहे. असं म्हणतात की विनायक गण नावाचा एक गण होता की जो अडथळे निर्माण करायचा. भगवान शंकरांनी असा आदेश दिला की हे सारे विनायक गण जे अडथळा निर्माण करणारे आहेत ते आता गणपती बाप्पाच्या अधीन असतील. आणि लोकांनी गणपती बाप्पाची पूजा केली की अर्थातच विनायक गण कुणालाही त्रास देणार नाहीत. अशा पद्धतीने विघ्नेश आणि विघ्नहर्ता ही गणपती बाप्पाचीच दोन रूपं आहेत. गणपती बाप्पाचं आणखी एक आगळं वेगळं नाव म्हणजे धूम्रवर्ण, म्हणजे ज्याचा वर्ण धुरासारखा आहे तो. आता जिथे धूर आहे, जिथे धूम्र आहे, तिथे अग्नी असणं अपेक्षित आहे. मुळात तो तो तेजस्वी आहे म्हणून त्याचा कदाचित धूम्रवर्ण सांगितला असावा. आणि या नावाची आणखी एक गंमत म्हणजे कलियुगातलं जे गणपती बाप्पाचं रूप आहे त्याचं नाव धूम्रवर्ण सांगण्यात आलंय. आणखी एक नाव आहे भालचंद्र. कपाळावर चंद्र धारण करणारा तो भालचंद्र. आता शंकराचं विशेषण सुद्धा भालचंद्र हे आहे, पण गणपती बाप्पा त्याचेच पुत्र म्हणून कदाचित त्याला ते लागू पडले. गणपती बाप्पा आणि चंद्र यांचं नातं तर आपल्याला माहितीच आहे. एकदा कुठल्या तरी कारणावरून चंद्र गणपती बाप्पांना हसला आणि गणपती बाप्पा रागावले. त्यांनी त्याला शाप दिला की तुझं सगळं सौंदर्यही नष्ट होईल आणि तुझं कोणीही दर्शन घेणार नाही, जो दर्शन घेईल त्याला पाप लागेल.
हे सगळं ऐकून चंद्र अर्थातच हिरमुसला. त्याने गणपती बाप्पाची अतिशय कठोर आराधना केली आणि मग गणपती बाप्पांनी त्याला प्रसन्न होऊन वरदान दिलं की तुझं सौंदर्य पूर्वीसारखंच अबाधित राहील, तुझ्या दर्शनाने लोकांना अतिशय आनंद होईल. इतकंच नव्हे तर प्रत्येक महिन्याच्या चतुर्थीला जे तुझं दर्शन घेतील त्यांना माझ्या दर्शनाचं पुण्य लाभेल. पण भाद्रपदाच्या चतुर्थीला मात्र जे तुझं दर्शन घेतील त्याच्यावरती संकट येईल. म्हणून आपण गणेश चतुर्थीला हे चंद्राचं दर्शन घेत नाही. एरवी मात्र संकष्टीचा उपास आपल्याला जेव्हा सोडायचा असतो तेव्हा तो चंद्रदर्शनाशिवाय आपल्याला सोडता येत नाही. असं चंद्राचं आणि गणपती बाप्पांचं अनोखं नातं आहे आणि त्याची कला त्यांनी कपाळावर आपल्या मस्तकावर धारण केलेली आहे, म्हणून ते भालचंद्र. गणपती बाप्पांच्या या विविध नावांमधून त्यांची वेगवेगळी रूपं आपल्यासमोर साकार होतात, त्यांची वेगवेगळी वैशिष्ट्ये आपल्यासमोर येतात. ते दुष्टांचा संहार करणारे आहेत आणि भक्तांच्या हाकेला धावून जाणारे आहेत, म्हणून तर ते आपले लाडके बाप्पा आहेत. बाप्पा हा सुद्धा प्राकृतमध्ये वडील या अर्थाने वापरला गेलेला शब्द आहे. त्यामुळे जसं आपण बाप रखमा देवी वरू अशी विठ्ठलाला हाक मारतो, तशी गणपतीला सुद्धा आपण वडील या अर्थाने बाप्पा अशी हाक मारतो. चला तर म्हणूया सगळे एकत्र, गणपती बाप्पा मोरया.
अर्थात गणेशाला कोणत्याही नावाने हाक मारा, तो शेवटी खऱ्या भक्तासाठी धावून येणारच. गणेशाची आजच्या विज्ञाननिष्ठ युगातील प्रार्थना कशी असावी, तर कविवर्य वसंत बापट यांनी लिहिलेल्या या कवितेसारखी. ते काय म्हणतात? माझा गणेश नाही मखरात मावणारा, त्रैलोक्य व्यापूनही कोठे न राहणारा, माझा गणेश नाही मखरात मावणारा. नक्षत्र मंडलाची माथ्यावरी झळाळी, आरक्त सूर्य भाळी सिंदूर लावणारा, माझा गणेश नाही मखरात मावणारा. मूर्ती अमूर्त त्याची रेखाल काय चित्री, विज्ञानरूप सूत्री भूगोल ओवणारा, माझा गणेश नाही मखरात मावणारा. स्वार्थी लबाड लोभी रोगी अपत्य कामी येता, पवित्रधामी हाकून लावणारा, माझा गणेश नाही मखरात मावणारा. भक्तास ना कळे हा, पोथीतून पळे हा, संशोधका मिळे हा सत्यास पावणारा, माझा गणेश नाही मखरात मावणारा. आहे प्रकाश रूप विश्वात कोंदलेला, रेणूत कोंडलेला बुद्धीस भावणारा, माझा गणेश नाही मखरात मावणारा. माझा गणेश नाही मखरात मावणारा.
आज या कवितेसह बाप्पाला वंदन करूया आणि इथेच थांबूया. अर्थात हा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे प्रतिक्रियेमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि या मालिकेत तुम्हाला अजून काय काय ऐकायला आवडेल तेही सांगा. आणि या सगळ्यासाठी तुम्हाला काय करायचंय तर madhura welankar satam ही आमची वाहिनी, तिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचे सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. अर्थात incredible marathi तुम्ही पाहताच आहात, पण Eternal मराठी सुद्धा लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.